ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचेकडून तयार करण्यात आलेला प्रस्ताव त्वरित मंजूर करण्यात यावा, यासह अन्य मागण्यांसाठी दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने वर्धा व वेणा नदीच्या संगम तीरावरील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले असून शासनाकडून जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर करण्यात येणार नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. दिंदोडा प्रकल्पासाठी वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या तिन्ही जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शासनाकडून अधिग्रहण करण्यात आल्या. मात्र सदर शेतजमिनीचा पाहिजे त्या प्रमाणात आर्थिक मोबदला शेतकऱ्यांना मिळाला नाही. अनेक वेळा शासनाकडे या संदर्भात मागणीसह पाठपुरावा केला, मात्र शासन गांभीर्याने याकडे लक्ष देत नाही. यासोबतच 2013-2024 या कायद्यानुसार 1 मार्च 2013 रोजी बैलबंडी मोर्चाने तयार केलेला प्रस्ताव देखील शासनाने मंजूर केलेला नाही. सदर प्रस्ताव मंजूर करण्यात यावा यासाठी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा केला जात आहे. मात्र शासनाकडून यावर कुठलाच प्रतिसाद न देता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत असल्याचे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. या जिव्हाळ्याच्या मागणीसाठी गेल्या 4 दिवसांपासून दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने शासनाच्या विरोधात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. मात्र उपोषण सुरू होऊन 4 दिवसांचा कालावधी लोटला असताना अजूनपर्यंत शासनाकडून किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींकडून कुठलाही प्रतिनिधी तोडगा काढण्यासाठी आला नसल्याचे उपोषणकर्त्यांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. आमच्या मागण्यांचा विचार करून त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करण्यात येणार नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. सुभाष तुमडाम, ULAT TAPASANI news, Khapri.